गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकूण ऐंशी ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे तीस फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे वीस फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टँड, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, C P fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, एक हजार लिटर पाण्याची टाकी, दीडशे लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता: गट नंबर पंच्याण्णव, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
नमस्कार. विठ्ठल रुक्मिणी मंदिरे समिती, मुदत संपलेली मंदिर समिती अजूनही कार्यरत आहे. एकीकडे नगरपालिकेवर प्रशासक राज आहे, एकीकडे जिल्हा परिषद पंचायत समित्यांवर प्रशासक राज आहे, तर अस्तित्वात मुदत संपलेली मंदिर समिती अस्तित्वात आहे. पंढरपुरात विठ्ठल रुक्मिणी मंदिर समितीने घेतलेला एक निर्णय सध्या खूप चर्चेत आहे. मंदिर समितीने हा निर्णय हतबलतेतून घेतलाय का अनुभवातून घेतलाय का या शहरातील सामाजिक जागरूक कार्यकर्त्यांनी केलेल्या आंदोलनाने दिलेले इशारे, निरनिराळ्या वेळेला दिलेले निवेदने यातून घेतलाय, याबाबत संभ्रम मात्र कायम आहे. मागील अनेक महिन्यापासून या मंदिर समितीच्या सुरक्षा रक्षकाच्या वर्तनाचा प्रश्न, या घडामोडी, निरनिराळ्या यात्रा कालावधीमध्ये भाविकांना मिळालेली वागणूक, इतरही वेळी भाविकांना मिळ येणारा अनुभव, यामुळे या सुरक्षा रक्षक एजन्सीबाबत एक नकारात्मक भावना निर्माण झालेली होती. खरं तर ज्या वेळेला मंदिर समितीने साडेचार कोटी रुपयाचं हे टेंडर या रक्षक एजन्सीला दिलेलं होतं आणि त्यानंतर एक दोन महिन्यातच या रक्षक एजन्सीचे गार्ड आणि या ठिकाणी भाविकांना येणारा अनुभव याबाबत पंढरपुरातील सामाजिक कार्यकर्ते दत्तात्रय महाराज काळे, विनोद लटके यांनी मंदिर समितीच्या बैठकीच्या ठिकाणी जाऊन निवेदन देत जाबही विचारला होता. त्या ठिकाणी वादावादी झाल्याचे चित्र पाहावयास मिळालं. आषाढीपूर्वी ही घटना घडलेली होती. त्यानंतर जवळपास आता सहा महिन्यानंतर मंदिर समितीने या रक्षक सुरक्षा एजन्सीचा ठेका रद्द करण्याचा निर्णय घेतला आहे. खरं तर मंदिर समितीकडून जी ठेकेदारी पद्धत अवलंबली जाते ही पेपरमधून बातम्या आल्यानंतर, माध्यमातून बातम्या आल्यानंतर, माध्यम प्रतिनिधींनी किंवा दत्तात्रय काळे महाराज यांच्यासारख्या सामाजिक कार्यकर्त्यांनी आवाज उठवल्यानंतरच मंदिर समिती दक्षता घेते की काय असं निश्चितपणे मत मांडावं असं वाटतंय. त्याचं कारणही तसंच आहे. पंढरपुरात येणारा भाविक हा मोठ्या श्रद्धेने चंद्रभागेच्या वाळवंटात जातो. चंद्रभागेला संतांनी आपल्या अभंगातून बहीण म्हणलेलं आहे. काही भाविक त्या चंद्रभागेचं पाणी तीर्थ म्हणून देखील दोन थेंब आपल्या मुखात प्राशन करतात आणि त्या चंद्रभागेच्या वाळवंटाच्या परिसरात अतिशय दुर्गंधी, घाणीचे चित्र, चंद्रभागेच्या पात्रामध्ये चिंध्या, शेवाळ, अक्षरशः ऑइलसारखं काळं भंगार पडलेलं पाणी, हे चित्र वारंवार पाहावयास मिळतं. जेव्हा उजनीतून चार महिन्यातून तीन महिन्यातून एकदा पाणी सोडलं जातं तेव्हा ती चंद्रभागा आपल्या आपल्याला स्वतःला आंघोळ करूनच पुढे मार्गक्रमण करते आणि शुद्ध होते. नुकत्याच पंढरपुरात नाताळाच्या सुट्ट्या वर्ष अखेरमुळे भाविकांची मोठी गर्दी होती. भाविकांचा प्रचंड ओघ पंढरीत आलेला असतानाच वाळवंटात मात्र अतिशय बिक बिकट अवस्था, अतिशय गच गलिच्छ अवस्था पाहावयास मिळत होती. घाणीचं साम्राज्य, दुर्गंधी, कचऱ्याचे ढीग. आणि जेव्हा माध्यमातून बातम्या लागल्या त्यावेळेला मंदिर समितीच्या ठेकेदारांना, पालिका प्रशासनाला जाग आली आणि ते वाळवंट स्वच्छ केलं गेलं. मग जे ठेकेदार नियुक्त केलेत ते फक्त कुठंतरी बातम्या आल्यानंतर दक्षता घेण्यासाठी नियुक्त केलेत का खरोखर त्यांना जी नियमितपणे सेवा बजावायची आहे त्यासाठी नियुक्त केलेत, असा प्रश्न निश्चितपणे पडल्याशिवाय राहत नाही. दत्तात्रय काळे महाराज आपल्या सोबत आहेत. मंदिरात येणाऱ्या भाविकांना चांगली वर्तणूक मिळावी ही भावना त्यांच्याकडे असणं साहजिकच आहे, कारण ते स्वतः संत परंपरेच्या कुटुंबातील आहेत, वारकरी सांप्रदायिक आहेत, भाविक आहेत आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे शहरातील अनेक समस्या, प्रश्न याबाबत आक्रमकपणे ते आवाज उठवत आलेले आहेत. काय सांगाल महाराज, तुम्ही आषाढी यात्रापूर्वीच्या आढावा बैठकीवेळी मंदिर समिती प्रशासनाला निवेदनही दिलं होतं. खूप मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी गोंधळ पाहावयास मिळाला होता. त्या सुरक्षा रक्षक एजन्सी, त्याचे जे सिक्युरिटी गार्ड आहेत किंवा से सेवक आहेत त्यांच्याकडून भाविकांना गैरवर्तणुकीचा अनुभव येतो असं तुम्ही त्या ठिकाणी मांडलं होतं. काय सांगाल याबाबत?
खरं तर ज्या टायमाला आषाढी वारीची प्रशासकीय बैठक झाली त्या बैठकीच्या आधी एक महिन्यापासून आमचा तो पाठपुरावा त्या ठिकाणी चालू होता. कारण दोन तीन वेळा त्या ठिकाणी आम्हाला सुरक्षा रक्षक जे म्हणून त्या ठिकाणी जे नेमलेले आहेत त्यांच्याकडून भाविकांना धक्काबुक्की असेल, दर्शन करताना महिला भाविकांना पुढे ढकलण्याचा प्रकार असेल, असे अनेक प्रकार त्या ठिकाणी आम्हाला निदर्शनास आले. ते आम्ही मंदिर समिती व्यवस्थापकांना निदर्शन आणून दिले की बाबा ह्या रक्षक ग्रुपमधनं जे तुम्ही आज कर्मचारी या ठिकाणी जे रक्षक म्हणून या ठिकाणी नेमलेले आहेत ते रक्षक नसून या ठिकाणी भक्षकाचं काम या ठिकाणी करतायत. कारण रक्षकाचं काम काय, येणाऱ्या भाविकांना सुखसुविधा देणं, त्यांना व्यवस्थित मार्गदर्शन करणं, दर्शनाची रांग व्यवस्थित लावणं. पण हे प्रकार न घडता तुम्ही आजही तिथे जाऊन जर बघितलं तर मेन गाभाऱ्यात पांडुरंगाच्या पूर्वीच्या काळात जर बघितलं तर फक्त एक मेजर तिथं फक्त त्या दांडीवर होता, तर एक मेजर तिथं हँडल करत होता. पण आजची परिस्थिती अशी आहे, चार चार आणि पाच पाच मुली तिथे ते मुलं तिथे त्या ठिकाणी उभं असतात. म्हणजे भाविकांची कमी गर्दी आणि रक्षकांचीच ग्रुपची गर्दी त्या ठिकाणी जास्त झालेली आहे. हा सगळ्यात मोठा विषय मी त्यावेळेस सुद्धा व्यवस्थापकांना बोललो. आणि ज्या टायमाला आम्ही आषाढीची आढावा बैठक ज्या टायमाला त्यांची भरली होती त्यावेळेस आम्ही माननीय प्रांत साहेब शेळके साहेबांना आम्ही सांगायला गेलो की बाबा तुम्ही ह्याच्यावर अजून पाठपुरावा केला का नाही, तर त्या ठिकाणी त्यांचे उलट सुलट उत्तर आम्हाला त्या ठिकाणी आले. त्या ठिकाणी आमचा वादविवाद त्या ठिकाणी झाला. त्यावेळेस आम्ही त्यांना ठणकावून सांगितलं, जर तुम्ही हा ठेका रद्द केला नाही तर मंदिर प्रशासनाच्या विरोधात, मंदिर समिती सदस्याच्या विरोधात आम्ही या ठिकाणी तीव्र आंदोलन करू.
कारण असंख्य चुका जे आमच्या सामाजिक कार्यकर्त्यांना, मग आम्ही असेल, विनोददादा लटके असतील, शंकर सुरवसे असेल, सुमित शिंदे असतील, संतोष डोंगरे असतील, असे आमचे अनेक सहकारी, पांडू वाडेकर असतील, या सर्व सहकार्यांना निदर्शन आणून दिलतं की बाबा हे टेंडर तुम्ही साडेचार कोटीला जे पास केलंय त्यात तुमच्या जे काय अटी आहेत ह्या अटी त्या संस्थेनं मान्य केल्यात का, ते तुम्ही तपासले पाहिजे. सगळ्यात महत्त्वाची अट म्हणजे एखादा रक्षक ग्रुप आज जे मंदिर भारतातल्या कानाकोपऱ्यातल्या भाविकाला माहिती आहे, तिथं जो पब्लिक येतं, तर कॅरेक्टर सर्टिफिकेट हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. हा सगळ्यात मोठा विषय ते नाही आहे. फिटनेस सर्टिफिकेट सिव्हिल उप उपजिल्हा रुग्णालयाचं लागतं, फिटनेस सर्टिफिकेट नाही आहे. ह्यांनी कुठं ट्रेनिंग घेतलंय का, तर ट्रेनिंगचं ह्यांच्याकडे सर्टिफिकेट नाही. मग हे जे भरती केलेले जे कर्मचारी रक्षक म्हणून होते ते तुम्ही कुठल्या बेसवर भरती केले ते, हा आमचा सगळ्यात मोठा मुद्दा होता. पण ते प्रशासनानं म्हणा किंवा मंदिर समिती असेल, मंदिर समिती अध्यक्ष असतील, यांनी कुणीही त्याच्यामध्ये असं जातीनं त्यात लक्ष त्यावेळेस घातलं नाही, म्हणून आज ही अवस्था आली. आणि याचा नाहक त्रास गोरगरीब सामान्य भाविकांना त्या ठिकाणी होत होता, त्याचं कोणालाही पडलं नव्हतं. ज्या वेळेस आम्ही हा पाठपुरावा चालू केला तेव्हा कुठं ह्या मंदिर समितीच्या लक्षात आलं.
सहा महिन्याचा कालावधी झाला, परंतु तुम्ही आवाज उठवला आणि आज निर्णय घेतला
खरोखर हा खरोखर हे शंकेचं कारण आहे, कारण हे त्यांनी आम्हाला इलेक्शनच्या आचारसंहितेचंही त्यांनी आम्हाला या ठिकाणी कारण दिलं, पण आचारसंहिता झाल्यानंतर सुद्धा दोन महिने होऊन गेलेले आहेत. तर त्या दोन महिन्यात सुद्धा जर यांनी पाठपुरावा जरी त्या पद्धतीने केला नाही तरी कुठेतरी पाणी मुरते असं या ठिकाणी शंका घ्यायला काही हरकत नाही. पण असो, काय म्हणतात ना, देर आहे दुरुस्त आहे असा म्हणण्यातला प्रकार आहे. पण यापुढेही जर आता नवीन जर कुठला ठेका द्यायचा असेल तर पंढरपूर शहरातल्या सामाजिक संघटनेला सोबत घेऊन या सगळ्या गोष्टी सविस्तर माहिती काढून त्यांनी टेंडर काढावं. कारण तुमची तुम्ही जो पैसा ते टेंडर वाटे तुम्ही जो कंपनीला देताय तो तुमच्या खिशाला देताय. शेतकरी वर्ग हा कष्ट करणारा वारकरी, तो वारकरी दहा वीस रुपये त्या दानपेटीत टाकतो, तुम्ही त्या दहा वीस गोळ्याला साडेचार साडेचार कोटी रुपये म्हणजे not a joke. आज साडेचार कोटी वर्षाला तुम्ही त्या भावे. आणि ह्याच्या पलीकडचा कहर जर तुम्ही या ठिकाणी जर बघितला ना तर मूळ पेमेंट ह्या रक्षक जे कर्मचारी आहेत कोणाला तेरा चौदा पंधरा असं अठरा हजारापर्यंत शेवट आहे. पण मूळ रक्षक ग्रुपच्या कर्मचाऱ्यांच्या हातात फक्त साडेआठ ते नऊ हजार रुपये फक्त हातात पडतात. मग हे समितीच्या लक्षात का आलं नाही का? ह्याच्यामध्ये काय समिती मंदिर समिती सदस्य काय ह्याच्यामध्ये इन्व्हॉल्व होते का? टेंडर काढताना ह्यांची काय देवाणघेवाण झाली का? ह्या अशा अनेक शंका या ठिकाणी उपस्थित आहेत. असे अनेक टेंडर
नाही, परंतु या शहरातील नागरिकांना, भाविकांना एक अशा कायम प्रश्न पडतो की माध्यमातून आवाज उठल्यानंतरच किंवा सामाजिक कार्यकर्त्यांनी आवाज उठवल्यानंतरच मंदिर समिती दक्षता घेते किंवा इतर वेळी त्याबाबत चर्चा होत असताना त्याकडे दुर्लक्ष केलं जातं, अशी एक भावना आहे. काय सांगाल?
शंभर टक्के तसाच हा प्रकार आहे. अनेक प्रकारच्या गोष्टी तिथं जर आपण खोलात जर जायचं म्हणलं तर खूप काही गोष्टी मंदिर समितीमध्ये निघतायत. पण कसं आहे, काही सामाजिक आमच्यासारखे जे कार्यकर्ते काय काय वेळेस अशा वेळेसही गप बस या ठिकाणी गप बसावं लागतं की बाबा हे पांडुरंग परमात्मा हा Maharashtra चा आराध्य दैवत आहे, जे चुका करणार ते करून जातात, पण बदनाम हा माझा भोळा बाबडा देव या ठिकाणी बदनाम होतोय. केवळ त्यामुळे आमच्यासारखे काही लोक थोडं मागं सरायला बघतात, पण आता आम्ही शांत बसणार नाही. प्रत्येक जिथं चुकल तिथं आम्ही शंभर टक्के आवाज उठवल्याशिवाय राहणार नाही. म्हणजे इथं प्रशासन असेल किंवा नवीन आता सदस्य होतील किंवा आता काही सदस्य असतील, त्यांनी विचार करून सगळ्या गोष्टीचा इथून पुढचं जे टेंडर आहे ते काढावं. आणि तुम्ही म्हणताय तसंच हा प्रकार आहे. जोपर्यंत जनतेतून, सामाजिक संघटनेतून आणि पत्रकार बंधू तुमच्यासारख्यांच्या सहकार्यातून जोपर्यंत आवाज उठवला जात नाही तोपर्यंत मंदिर समिती सदस्यांच्या कान उघडणी होत नाही, तितकंच खरं.
मागील काही वर्षामध्ये विठ्ठल रुक्मिणी मंदिर समितीच्या उत्पन्नामध्ये कोट्यवधी रुपयांची वाढ दरवर्षी होत चालल्याचं चित्र पाहावयास मिळतंय. या वर्षी देखील बावन्न कोटी रुपये इतकं प्रचंड उत्पन्न मंदिर समितीला मिळत आहे. या पंढरपूर शहरातील नागरिकांची, इथल्या भाविकांची अशी एक अपेक्षा आहे की मंदिर समितीने हे यातील काही वाटा पंढरपूर शहरात विकास कामं करण्यासाठी, भाविकांना सुविधा देण्यासाठी खर्च करावा. काय सांगाल?
या उत्पन्नाचा फायदा फक्त मंदिर समिती ठेकेदारांचा करते. झाडझूड लॉटाचं टेंडर असेल, तुम्ही आता म्हणल्याप्रमाणे चंद्रभागा स्वच्छताचं टेंडर असेल, हे रक्ष ग्रुपचं टेंडर, अशा लोकांना जर पाच पाच हजार कोटी रुपये जर देत असतील तर काही पंढरपूरचा विकास करणार? अहो, यांना साधं मंदिराच्या आजूबाजूला भाविकांसाठी एक शौचालय फक्त बांधलेलं आहे. त्या सात मजलीमध्ये महिलांसाठी आणि पुरुषांसाठी एक दोन तीन दोन दोन बाथरूम होते लोकसंख्येसाठी, ते सुद्धा यांनी बंद करून तिथं चप्पल स्टँड काढलेलं आहे. ह्यांच्याकडे अपेक्षा ठेवायची काय मंदिराकडनं, मंदिर समितीच्या कर्मचाऱ्याकडनं सांगा की.
पंढरपूर शहरात ज्यावेळेला भाविक दाखल होतात त्या भाविकांना मंदिर समितीकडून काही सुविधा दिल्या जाव्यात अशी एक मागणी होती. त्याच्यामध्ये पंढरपूर शहर परिसरामध्ये जे पर्यटन स्थळ आहे, पूर्वी मंदिर समितीच्या वतीने बस सुरू करण्याचा एक प्रयोग झालेला होता. आता या मंदिर समितीने पंढरीत येणारे जे भाविक आहेत, तर पंढरपुरात आल्यानंतर भाविकांच्या वाहनांना पार्किंग कुठे आहे नक्की याची माहिती होत नाही. तर एक अशी अपेक्षा व्यक्त केली जाते की एखादा भाविक ज्यावेळेला पंढरपुरात यायला निघतो त्यावेळेला मंदिर समितीने एक असं एखादा ॲप वगैरे काहीतरी अशा पद्धतीनं डेव्हलप करावं की ज्यातून पंढरपुरात आलेल्या भाविकांना या ठिकाणी कुठल्या सुविधा कुठं उपलब्ध आहेत आणि कशा प्रकारे उपलब्ध आहेत याची माहिती त्या ॲपच्या माध्यमातून दिली जावी. काय सांगा?
निश्चितच तुम्ही आता जे बोलला त्या पद्धतीने मंदिर समितीनं पावलं उचलले पाहिजे. आपण जर बाहेर भारत देशामध्ये जर फिरलो, देवस्थान जर फिरलो, काशी विश्वेश्वर असेल, उज्जैन असेल, आपल्या Maharashtra तील शिर्डी संस्थान असेल, काय त्या ठिकाणी सुखसुविधा त्या संस्थांनी दिलेल्या आहेत भाविकांना. भयंकर अतिशय उत्तम दर्जा सुखसुविधा तिथं मंदिर समितीने दिलेल्या आहेत तिथल्या स्थानिक. आता मी आम्ही एक महिन्याखालीच मी उज्जैनला जाऊन आलो, तर त्या उज्जैनला एवढी सुखसुविधा तिथं लोकांसाठी दिलेली आहे, त्यातलं दहा टक्के सुद्धा आपल्या पंढरपूरमध्ये मंदिर समितीनं भाविकांना सुखसुविधा दिलेली नाही. ही खूप मोठी शोकांतिका आहे. कारण आपण ज्या तीर्थक्षेत्रात राहतो, बाहेर गेलेल्या तीर्थक्षेत्रामध्ये जर आपण फरक जाणवतो. तर असं लाजल्यासारखं होतं की बाबा आपल्यातल्या मंदिर समितीला एवढं उत्पन्न असून जर आपल्या भाविकांना तिथं सुखसुविधा मिळत नसतील तर ही खूप मोठी शोकांतिका आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं, जर मंदिर समितीचं जर एवढं मोठं उत्पन्न वाढलं असेल तर त्या उत्पन्नातून तुम्ही म्हणल्याप्रमाणे पर्यटन स्थळाचा विकास असेल, तुम्ही म्हणताय पी एम बस,
तुळशी वृंदावनाचं व्यवस्थापन देखील मंदिर समितीने आपल्याकडे घ्यावं. एम I तलावाचा परिसर देखील मंदिर समितीने हस्तांतरित करून घ्यावा. या ठिकाणी बोटिंग किंवा येणारे जे भाविक आहेत त्या ठिकाणी त्याची व्यवस्था व्हावी, त्या आहेत अभ्यासक आहेत, अशी एक मागणी होताना दिसून येते. काय सांगा?
ही मागणी आम्ही सुद्धा त्यावेळेस माननीय बाला तुमचे बालाजी पदवड साहेब आणि सचिनजी ढोले साहेब प्रांत अधिकारी असताना ती मागणी आम्ही केली होती. पण त्या ठिकाणी आम्हाला एकच उत्तर येतं की पंढरपूर नगर परिषद आम्हाला जागा उपलब्ध करून देत नाही. हा त्यांचा पहिला त्या ठिकाणी आम्हाला उत्तर मंदिर समितीकडे मिळलं जातं की आमच्या पंढरपूर शहरामध्ये विठ्ठल रुक्मिणी मंदिर समितीच्या जागा नाही आहेत. ज्या जागा आहेत ते नगरपालिकेच्या हद्दीतल्या आहेत. नगर परिषद आम्हाला जागा देत नाही, त्यामुळे आम्हाला डेव्हलपमेंट करायला थोडी अडचण येते. नगर परिषदेने जर आम्हाला त्या ठिकाणी जागा दिल्या तर आम्ही त्या ठिकाणी डेव्हलप या ठिकाणी करू शकतोय. अशा ठिकाणी नगरपालिकेने सुद्धा विचार करावा. जर येणाऱ्या भाविकांच्या जर या ठिकाणी सुखसुविधा होत असतील, भाविकांना जर या ठिकाणी चांगल्या फॅसिलिटी मिळत असतील तर मंदिर समितीने नगरपालिकेने मिळून येणारे जो लाखो भाविक आज पंढरपुरामध्ये येतोय त्यांना बाहेर गेलं तर काहीतरी पंढरपूर चांगलं झालं म्हणून जर म्हणावं असेल तर या दोघांची संमती होणं खूप गरजेचं आहे. आता तुम्ही वृंदावनचा तुळशी वृंदावनचा एक विषय या ठिकाणी काढलाय. चार दिवसापूर्वीच एक प्रकार त्यावर तुळशी वृंदावनला पण त्या ठिकाणी घडला. तिथं मला फोन आलता, तिथं तिकीट दहा रुपये तिकीट आहे. तर आमचाच एक मित्र त्या ठिकाणी फोटोशूट करायचं म्हणून लग्नाच्या आधीच तिथं गेलता, तर त्याला अडीच हजार रुपयाची मागणी त्या ठिकाणी झाली. काहीच नाही, पावतीचा विषय नाही, काय नाही, तुम्हाला इथं फोटोशूट करायचं तर अडीच हजार रुपये आम्हाला द्यावं लागते. जेव्हा हे माझ्या कानावर आलं, मी जेव्हा त्याला फोनवर बोललो, नाही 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 महाराज तसं नाही, अध्यक्ष तसं नाही, मला वाटलं तुम्ही कुठले तर बाहेरचेच आहेत.
मुदत संपली आहे मंदिर समितीची, बरखास्त व्हावी, नवीन समिती यावी.
आता हे प्रशासनानं जे मंत्रिमंडळ आहे, माननीय आमदार असतील, आता माननीय आमदार साहेबांचं पण मी काम करतो, पण माननीय आमदार साहेबांनी माझी विनंती आहे की लवकरात लवकर तुम्ही ही मंदिर समिती बरखास्त करावी, नवीन मंदिरात मंदिर समिती स्थापन करावी. त्यातली त्यात पंढरपूर शहरातील महाराज लोक असतील, सामाजिक संघटनेचे पदाधिकारी असतील, त्यांनाही प्राधान्य तुम्ही त्या ठिकाणी द्यावा. कोण कुठले बाहेरचे सगळे याच्यामध्ये भरती केलेले. आणि सगळ्यात महत्वाचं, मंदिर समिती सदस्य निर् स्थापन करताना सुद्धा त्या ठिकाणी त्याचंही कॅरेक्टर सर्टिफिकेट बघावं. एक चार खचून चार ते पाच सदस्य फक्त या ठिकाणी उपस्थित असतात मिटिंगला. भगरे गुरुजी एक असतात, निगडे मॅडम निडगिरे मॅडम एक असतात, जळगावकर महाराज एक संपले, सात आठ दहा औषध संपले. त्या सात आठ दहा सदस्यावर मंदिर समिती चाललेली, बाकीचे गेले कुठं? ह्यांनी फक्त स्वतःच्या फायद्यासाठी उपभोग घेत आहेत का? आता माझ्या जर कानावर आल्या तर हे खरं का खोटं सांगता येत नाही, पण रोज प्रत्येक सदस्याचे दोन दोनशे लोक व्ही I P दर्शनाला जातात.
पण आमच्यासारख्या सामाजिक लोकांचे घेऊन गेलं तर तिथं सतरा साठ नियम आम्हाला दाखवले जात आहेत. मग आणि सगळ्यात महत्वाची आम्ही एक मागणी केलेली आहे, आमचे सहकारी मित्र गणेश अंकुशरावने पण मागणी केलेली की पंढरपूर शहरातील लोकांसाठी एक सेपरेट दरवाजा करावा. अहो काय तर काय ना काय अधिकार आहे का नाही त्या पंढरपूर? आम्ही या पंढरपुरात जन्मलोय, आमचं आयुष्य या पंढरपुरात चाललंय, आम्हाला दर्शनाला येऊन जर तुम्हाला परवानगी मागायला लागला तर आमच्यासारखं दुर्दैव दुसरं कोणाचंच नाही. मग देव आमचा आहे, त्या देवाच्या दरबारात आम्ही जन्मलोय, तुम्ही बाहेर नेऊन आमच्यावर तुम्ही बंधनं टाकताय.
या ठिकाणी एक महत्त्वपूर्ण मागणी करण्यात आलेली आहे. नुकतंच गणेश अंकुशराव यांनी देखील या मागणीकडे लक्ष वेधलं होतं की पंढरपुरात जे स्थानिक नागरिक आहेत, अनेक मठ आहेत तिथं, अनेक विनेकरी पारेकरी या मठांमधून वास्तव्य करतात, अनेक ज्येष्ठ नागरिक आहेत की ज्या ज्येष्ठ नागरिकांची उभी हयात पंढरपुरात गेली ते आज त्या ठिकाणी मंदिरात दर्शनाला रांगेत उभारू शकत नाहीत. एक स्थानिक म्हणून ह्या पांडुरंगाच्या पंढरीचा एक नागरिक म्हणून, एक भाविक म्हणून यांच्यासाठी एक स्वतंत्र दरवाजातून व्यवस्था करावी. त्या ठिकाणी आधार कार्ड तपासून त्याची पडताळणी करून या भाविकांना, पंढरपुरातील या ज्येष्ठ नागरिकांना, भाविकांना दिवसभर दर्शनाची सोय असावी अशी महत्त्वाची मागणी या ठिकाणी दत्तात्रय काळे महाराज यांनी केलेली आहे. मंदिर समितीच्या अनेक चांगल्या गोष्टीला आम्ही निश्चितपणे आमच्या माध्यमातून प्रसिद्धी देत आलेलो आहोत. पण ज्या ठिकाणी काही चर्चा होते, ज्या ठिकाणी काही आक्षेप उपस्थित केले जातात, आरोप केले जातात आणि काही आरोप सत्यही ठरतात, त्या त्या ठिकाणी निश्चितपणे आम्ही आमची बाजू मांडत राहू. सामाजिक कार्यकर्ते म्हणून दत्तात्रय काळे यांनी सहा महिन्यापूर्वीच आवाज उठवला असता, वेळीच दखल गेली घेतली गेली असती तर आज हे पुढचे तीन चार महिने जे भाविकांना त्रास सहन करावा लागला तो करावा लागला नसता. धन्यवाद.